नमस्कार. शरद पवारांना मोठा धक्का, राष्ट्रवादीतील आमदाराच्या बॅनरवरून तुतारी गायब, शिंदे गोगावलेंची एंट्री, चर्चेला आले उधाण. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले तर महाविकास आघाडीला मोठा फटका बसला. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाला एकामागून एक धक्के बसत आहेत. एका बाजूला ठाकरे मनसेचे माजी आमदार, नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांचे मोठ्या संख्येने शिवसेनेत इन्कमिंग सुरू असताना आता राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या विद्यमान आमदाराने लावलेल्या बॅनरवरून sharad pawar आणि त्यांची तुतारी गायब झाली आहे. या बॅनरवर उपमुख्यमंत्री eknath shinde आणि शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांचा फोटो झळकल्याने राजकीय चर्चेला उधाण आले आहे. मोहोळचे आमदार राजू खैरे यांनी शिवजयंतीनिमित्त शिंदे यांच्या शिवसेनेचे भरत गोगावले यांना कार्यक्रमाला बोलावले आहे. यानिमित्त ठिकठिकाणी लावलेल्या डिजिटल फ्लेक्सवरून sharad pawar आणि त्यांची तुतारी गायब होऊन त्या जागी उपमुख्यमंत्री eknath shinde आणि भरतशेठ गोगावले यांचा फोटो झळकला आहे. मोहोळचे आमदार राजू खरे हे sharad pawar गटाचे आमदार असले तरी त्यांनी जाहीर यापूर्वीही मी तुतारीवाला नसून कट्टर शिवसैनिक असल्याचं वक्तव्य भाषणातून केलं होतं. आता थेट त्यांच्या फ्लेक्स आणि बॅनरवरून sharad pawar आणि त्यांच्या पक्षाची तुतारी गायब होऊन उपमुख्यमंत्री eknath shinde व मंत्री भरत गोगावले यांचे फोटो मोहोळ आणि पंढरपूर भागात लागले आहे. एका बाजूला ठाकरे सेनेचे माजी आमदार, नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांचे मोठ्या संख्येने शिवसेनेत इन्कमिंग सुरू असताना आता राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या विद्यमान आमदाराने अशा पद्धतीचे फलक लावत sharad pawar यांच्या राष्ट्रवादीला धक्का दिला आहे. दरम्यान काही दिवसापूर्वी सोलापूर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार राजू खरे यांनी चुकून मला तुतारी हाती घ्यावी लागली, मी तुमच्यासोबत पस्तीस वर्ष होतो असं वक्तव्य केलं होतं. त्यावेळी महाविकास आघाडीचे धाराशिव गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी समोर पत्रकार आहेत असे लक्षात आणून दिले होते. त्यानंतर आमदार खरे आपल्या विश्वासावर ठाम राहत पुढे पत्रकार असले तरी असू द्या असं विधान त्यांनी केलं होतं. आता राजू खरे यांच्या बॅनरवरून शरद पवारांना वगळल्याने राजू खरे यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.